नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपाने आजी जाताच आता मीराला काम सांगायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात आजी येते आणि म्हणू लागते, मला मेलीला कसली आली झोप. तेवढ्यात लगेच निरूपा म्हणू लागते, मीरा अगं मग माझ्यासाठी चहा करायला चालली ना, तर आजींसाठी पण मस्त चहा करा, चांगलं आजींना ठेचून ठेचून घाल. आता मात्र मीराला तर धक्काच बसतो, सासूबाई काय बोलतायत आजींसमोर. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा काय म्हणाली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे सासूबाई मला म्हणायचंय की आजींसाठी आलं ठेचून चहा कर, हो की नाही मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस आजी मनाशीच म्हणू लागते, म्हणजे निरूपा माझ्या पाठीमागे तू माझ्या नातसुनेला कामाला लावायला बघते काय? आता तुला या म्हातारीची म्हातारगिरी दाखवतेस, थांब तुझी कशी जिरवते. असे म्हणून आता मीरा निघालेली असतानाच आजी तिला थांबवते आणि म्हणू लागते, मीरा थांब, तुला कुठे बी जायची गरज नाही. अगं निरूपा, मगाशी उठल्यानंतर मी मीराच्या हातचा चहा पिले, काय कडक चहा केला होता ना, एक नंबर भारी झाला होता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना सासूबाई, अहो खरंच मीराला कसला भारी चहा जमतो ना, एकदम मस्त असं डोकंच उतरतं डोकं दुखत असलं तर, खरंच जा मीरा पटकन बनव. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नाही थांब, अगं निरूपा मगाशी म्हटले ना मी मीराच्या हातचा चहा पिले, चांगला झाला होता, पण मला ना आता तुझ्या हातचा चहा प्यायचा आहे, निरूपा करशील ना चहा? तेव्हा निरूपा आता लगेच सासूबाई म्हणजे आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं मी माझ्या सुनेच्या हातचा चहा पिणार आहे, करशील की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई करते. त्यावर आजी म्हणू लागते, पण निरूपा त्यात ठेचून आलं नको घालू हा, त्यात ना मसाला घाल, कसं आहे ना तुला मसाला घालणं चांगलं जमतं, त्यामुळे मस्त चहा होईल, करशील ना मसाला चहा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो चालेल. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कशाला आजी, मी बनवते की दोघींसाठी पटकन चहा. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही या मीरा, सांगितलं ना आज या म्हातारीला तिच्या सुनेच्या हातचा चहा प्यायचा आहे. अगं तू निरूपाला कमी समजू नको, तिला एक नंबर चहा बनवता येतो, फक्त चहाच नाही अगं नाश्ता पण खूप कसला भारी बनवते ती, तुला माहिती आहे समद काही जमतं तिला. निरूपा बनवशील ना चहा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे. असे म्हणून निरूपा आता रागाच्या भरातच किचनमध्ये निघून जाते. त्याच वेळेस मीराला मात्र वाईट वाटतं. तेव्हा मीरा आजींना म्हणू लागते, आजी अहो हे समद कशासाठी, कशाला त्यांना एवढा त्रास द्यायचा? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तू तिचा विचार करू नको, अगं त्या निरूपाने माझ्या सत्याला एवढा त्रास दिला तेव्हा तिने विचार केला का माझ्या सत्याचा? नाही केला ना. तेव्हा तिने माझ्या सत्याला छळ छळ छळ, पण आता या आजीची सत्यागिरी काय असते ना हे निरूपाला लवकरच कळेल. तेव्हा लगेच मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, आजी आत्ता मला कळलं बरं का यांच्या ती सत्यागिरी कुठनं उतरली ते. तेव्हा आजी लगेच स्टाईल मारत सत्यावानी जणू काही कॉलरवरती करते अशी आपली साडी बिंगवत असते आणि लगेच आपल्या गळ्यातला जो मण्यांचा माळ असतो तो सत्याने एकदम सत्या स्टाईलमध्ये अशी फिरवते. आता मात्र मीराला खूपच हसायला येतं. मीरा हसत असते तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा चल चल तुझी सासू काय काय करते बघूया, चल मज्जा घेऊया. असे म्हणून दोघेही आता भिंतीआड लपून बसून किचनकडे डोकावून निरूपाकडे बघत असतात. आता मात्र निरूपाने गॅस चालूच केलेला नसतो, तसंच चहाचं पातेलं गॅसवरती ठेवलेलं असतं आणि त्यात साखर टाकलेली असते, चहा पावडर टाकलेली असते आणि मात्र आता गॅस चालू न करता निरूपा तिकडेच डुकल्या घेत असते, कारण तिला रात्री झोप झालेली नसते ना, त्यामुळे काही सुधरतच नसतं, काय करावं काही सुचत नसतं. तेवढ्यात लगेच आजी आणि मीरा म्हणू लागतात, अगं बघ बघ तुझी सासू बघ कशी डुकल्या घ्यायली तिकडे, अगं गॅस कोण पेटवणार आहे, आता काही दिवसभर अशीच उभी राहणार आहे का त्या गॅसजवळ. तेवढ्या दरवाज्यातनं सुधाकर भाऊ हॉस्पिटलमधनं घरी आलेले असतात. आता आजी आणि मीराला असं डोकावून बघताना सुधाकर भाऊ त्या दोघींजवळ येतात आणि मीराला म्हणू लागतात, मीरा अगं काय चालू आहे तुम्हा दोघींचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा ते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सुधा गप्प बैस, तुझ्या बायकोची मजा घे, अरे बघ कसला भारी चहा बनवते, बघ बघ, अरे डुकल्या घेते, गॅस बंद आहे, कसला चहा चालू आहे बघ की. तेव्हा सुधाकर भाऊही आता निरूपावरती हसू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा तुझं कौतुक करावं तेवढं कमी रे बाबा, कशी काय एवढी बायको सांभाळली तू आयुष्यभर ना, तेच कळत नाही मला. तेव्हा सुधाकर भाऊही हसू लागतात. त्याच वेळेस आता सत्या तिकडे आलेला असतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप हे समजा काय चालू आहे डोकावून? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे समदे निरूपाची मजा घ्यायली, मजा बघायली, बघ बघ निरूपा कसे डुकल्या मारायली चहा करता करता. आता मात्र सत्यालाही हसू येतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपाच्या चहाचं काही खरं नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ते बिरबलने नाही का खिचडी बनवली होती तशी आज निरूपाच्या चहाची खिचडी होणार आहे, अरे बापरे अवघड दिसतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप या निरूपाच्या चहाने ना काही पोट भरणार नाही, अवघड चित्र आहे, त्यामुळे एक काम करूया, आपण जाऊया बाहेर सोसायटीत आणि मस्त कडक चहा मारून येऊया. ए धूमकेतू तुमच्यासाठी काही पार्सल आणायचं आहे का? असे सत्या आता निरूपाकडे बघतच मीराला विचारू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, ए सत्या कोणी कुठेही जायची गरज नाही आहे, इकडे एवढी मजा चालू असताना कुठे जायचं आहे तुम्हाला, थांबा इकडे, तुम्हाला मजा बघायची आहे ना, मग निरूपाची मजा घ्या, थांबा मी कशी आवाज देते तिला. आता लगेच आजी मोठ्याने आवाज देते, निरूपा झाला का चहा? त्याच वेळेस निरूपाला जाग येते. निरूपा आता पटकन झोपेतनं उठते आणि मला लागते, हो हो झाला झाला. आता तेवढ्यात निरूपा आजूबाजूला बघू लागते, म्हातारी तर कुठेच दिसत नाहीये, मग केवढा आवाज देते. तेवढ्यात आता चहा उकळला की नाही पातेल्यात डोकावून बघते तर गॅस बंद.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, हे समजा काय होतंय माझ्याबरोबर, झोपच सुधरत नाहीये, काय करू मी? पण ही मीरामुळे सगळं होतंय, तिच्यामुळेच त्या म्हातारीला ना हे समद करायला लागतंय, तिनेच फूस लावली असणार आहे, मला माहिती आहे ना, सोडणार नाही त्या मीराला. असे म्हणून निरूपा आता गॅस पेटवते. त्याच वेळेस आता आजी, सत्या, मीरा आणि सुधाकर भाऊ सर्वजण किचनमध्ये येतात. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं झाला की नाही चहा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, होतोय ना सासूबाई, चहा होतोय. त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा अगं तुझ्या कानातनं धूर निघायलाय, तो दिसायलाय मला, पण चहातनं काय वापही दिसत नाहीये ग निरूपा, थंडगार चहा बनवला की काय, काय चालू आहे निरूपा तुझं? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं आजे आता नवीन फॅशन निघाली ना, थंड कोल्ड चहा प्यायची, मग तसाच आपण निरूपाला ना असं बर्फ टाकून कोल्ड चहा करायला लावू, करशील ना निरूपा, जमेल ना तुला? तेव्हा निरूपा रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, नाही नाही असला चहा कुठे चांगला लागतो का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो गॅस पेटवलाय, चहा होतोय. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग आधी गॅस पेटवतात आणि मग चहा टाकतात, तुझं काही उलटं चालू आहे का, का झोप सुधरत नाही आहे तुला? तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ही म्हातारी माझ्यावरती लक्ष ठेवू नये, माझं काही खरं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चुकला, आता पुण्यांदा असं नाही होणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी अगं तू निरूपाला काही कमी समजू नको हा, तिला समद काय येतं, एकदा का तिने चॅलेंज घेतलं ना तर ती कुणाचं बी चॅलेंज सोडत नाही. आता बघ ती चहा करायचं म्हटली, ती चहा करायला लागली, असं स्वयंपाकाचं चॅलेंज देऊन बघ, ती लगेच घेईल आणि करेल. तेव्हा आजी म्हणू लागते, हो मग निरूपा आज ना आपण एक काम करूया, आज ना सत्या तुला काय आवडतं? श्रीखंडपुरी ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा आजी काय बात केली तू, मला खरंच खूप आवडता. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मग ठीक आहे, सत्याच्या आवडतीची श्रीखंडपुरी, आणि सुधा तुला काय आवडतं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आई मला ना निरूपाच्या हातचं पनीर, मलाही पनीर खूप आवडतं, खरंच खूप दिवसांनी खाल्लं नाही ना. त्यावर आजी म्हणू लागतं, ठीक आहे मग तुला मलाई पनीर आणि मला पालकाची भजी आवडतात, ती पालकाची भजी करूया, आणि मीरा तुला काय आवडतं? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो मला मसाले भात आणि ताकाची कढी आवडते. तेव्हा आजी म्हणू लागते, हो तू गावाकडे म्हणाली होती ना, मग ठीक आहे, आज ना निरूपा आपण समद्यांच्या आवडीचं सगळं काही बनवूया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल ना सासूबाई, पण माझ्या आवडीचं तर कोणीच विचारलं नाही, माझ्या आवडीचंही काहीतरी बनवूया ना. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे बनवायचं असेल तुझ्या आवडीचं तर बनव, पण शेवटी कारण आमच्या समद्यांच्या आवडीचं तुला आधी बनवायचं आहे. आता निरूपाला धक्काच बसतो, म्हणजे ही म्हातारी हे समद मला बनवायला सांगते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे सासूबाई हे समद मी करायचं आहे?
तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, मी करायचंय म्हणजे तुझी सासू सांगायली ना, मग तुला ते ऐकावंच लागेल. हे समजा आज तुला करावंच लागेल आणि त्यानंतर तुला जर तुझ्या आवडीचा पदार्थ बनवायचा असेल तर तो तू बनवू शकते. आणि हवं तर तुझ्या त्या दोन लाडक्या सुना आहे ना श्रीमंत घरच्या, त्यांच्या आवडीचंही काही असेल ना तर ते तू बनवू शकते. आणि मग राहिले पंकज आणि रवी, त्यांच्याही आवडीचं तू बनवू शकते. तुला हवं ते तू बनव, पण लवकरात लवकर बनवा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ठीक आहे चालेल सासूबाई. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजे अगं कसली सासूगिरी आहे ना तुझी, अगं तुझी सून अशी तुझ्या मुठीत आहे नुसती. अगं बघ तू सांगितलं काय आणि निरूपाने ऐकलं काय, खरंच काय मस्त वाटतंय ना. मीराला मात्र वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा मलाई पनीर मस्त झालं पाहिजे, मला खूप आवडतं तुझ्या हातचं. तेव्हा निरूपा मात्र रागाने सत्याकडे आणि मीराकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या निरूपाला खुणावतो, बघत काय बसली, चल लाग स्वयंपाकाला, पेटव गॅस. असे म्हणून आजी, सत्या, मीरा सर्वजण किचनमधनं बाहेर निघून जातात. निरूपा मात्र आता रडतच म्हणू लागते, अरे बापरे हे समद माझ्यावरती लोटायले, आता एवढं समद मी करायचंय, एक तर रात्रीची झोप नाहीये, काय करू मी, मला ना काही कळतच नाही, ही म्हातारी ना माझ्या मुळावरतीच उठली. आता मात्र निरूपाला वैताग आलेला असतो, पण तरीही आता आजीचं म्हणणं तिला ऐकावंच लागतं. त्याच वेळेस इकडे आता मीरा आपल्या रूममध्ये येते. मीराला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण सासूबाईंना आपण खूप त्रास देतोय, एवढा त्रास तिला सासूबाईचा बघवत नसतो ना. तेवढ्यात सत्या पाठीमागनं हसत येतो आणि मला लागतो, वाह काय मस्त आजीने जिरवली ना निरूपाची, कशी कामाला लावलंय निरूपाला. तेवढ्यात लगेच आता मीराचा चेहरा बघता सत्या लागतो, धुमकेतू तुला काय झालं? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो एवढं कुठे त्रास देत असतो का कुणाला, आपण किती त्रास द्यायलोय सासूबाईंना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही आहे धुमकेतू, अगं ती निरूपा म्हणजे एक नंबरची ठिल्लार बाई आहे, तू तिचा विचार करू नको धुमकेतू हं? आणि तिचा विचार करून जाशील तिच्या मदतीला आणि तुलाच देईल शिव्या, त्यामुळे विचार करू नको. कसं नशीब माझ्या बापाचं आणि ही निरूपा बायको म्हणून त्याला भेटली. खरंच या बायकांना निस्त्या कटकटी असतात, एकदा का लग्न झालं की माणसामागे कटकटी सुरू होतात. आता मात्र सत्याच्या बोलण्याचा मीराला राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोललात तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोललो म्हणजे? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला पुन्हा ऐकायचंय, तुम्ही काय म्हणत होता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं मी म्हणत होतो ती निरूपा ठिल्लार बाई आहे आणि तिला आजीने शिक्षा केली, तू तिच्या मदतीला जाऊ नको, तुला शिव्या देईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, त्या पुढे काय म्हणत होता तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागते, धुमकेतू आता काय प्रत्येक शब्द ना शब्द सांगत बसू का, पुढे मी काहीच बोललो नाही. तेव्हा लगेच मीरा उठून उभी राहते आणि म्हणू लागते, आत्ता मला समजलं, बायका कटकटी असतात आणि नवरे चॅप्टर असतात ना. अहो बायका एवढ्या राब राब राबतात पण नवरे फक्त त्यांना नावं ठेवायची कामं करतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे धुमकेतू म्हणजे बायकांसाठी जे शब्द वापरले त्याचा तुला त्रास झाला का? पण धूमकेतू, मी जे काय बोललोय ना ते अगदी बरोबर आहे, त्यात काय बी चुकीचं नाही आहे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, चुकीचं नाही आहे म्हणजे सगळं काही चुकीचं आहे. अहो बायका काय काय करतात याची कल्पना तरी आहे का? पुरुषांना तर कसलीही जबाबदारी नसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी काय बी चुकीचं बोलत नाही, माझ्या मित्रांवरून सांगतो ना, बायका नुसत्या कटकटी असतात. अगं माझ्या मित्रांना खूप काय काय करायचं असतं, पण त्यांच्या बायकामध्ये आडवं येतात आणि त्यांना काय बी करू देत नाही. खरंच खूप कटकटकी असतात बायका. एखादी वस्तू अशी म्हणजे एखादी गोष्ट धरून ठेवली ना की त्यावरच कुरकुर कुरकुर करत बसायची, पुढे जायचंच नाही. चार सहा महिने तीच गोष्ट धरून बसायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आणि माणसांचं कसं असतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, माणसांचं असं कुरकुर करत बसण्याचं काम नसतं. एक घाव आणि दोन तुकडे, एका घावात माणसं तोडून टाकतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग बायका ते तुकडे तुकडे जोडत बसतात आणि त्याचा त्रास माणसांना नाही तर बायकांना होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू उगाच माणसांबद्दल काही बोलू नको हा. हे बघ मी जे बोलायलोय ते अगदी बरोबर बायकांबद्दल बोलायलोय. तेवढ्यात आता दरवाजात आजी आलेली असते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, पण तुम्हाला हे कळत नाहीये, एका बाईमुळे दोन कुटुंब जोडली जातात, दोन कुटुंबाचा संसार सुरू होतो. नीट लक्षात ठेवा, हे समजा एका बाईमुळे होतंय, तीच पूर्ण घराचा संसार सांभाळते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू. त्याच वेळेस आजी मात्र हसायला लागते. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा आजीकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी बघा ना तुमच्या नातवाकडे कसे बोलायलेत बायकांबद्दल, असं कुठे असतं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं झालं आजी तू आली, आता बघ ही धूमकेतू कशावरनं भांडायली. अगं मी काय चुकीचं बोललो, बायका असतातच कटकटी. आजी तुला माहिती आहे बायकांचं कसं असतं, बाहेरच्या बैल जर असला ना माहेरचा, त्याला जर म्हणलं ना हा खूपच जाड्या बैल आहे, तर पंचवीस वर्षाचं जुनं उकरत बसतात आणि त्या बैलाचं भांडण काढत बसतात. आता नुसतं त्या बैलाला जाडं म्हणलं आणि हिच्या माहेरचा असला म्हणून काय भांडत बसायचं का? असल्या बायका असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे जरा दोघंही दमाने घ्या, शांततेत घ्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, हे बायकांबद्दल चुकीचं बोलतात. अहो बायका घरातली किती कामं करतात, घर सांभाळतात, हे नाही दिसत, आणि या पुरुषांना याबद्दल काहीच गांभीर्य नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे आता तूच समजावून सांग तुझ्या नातसुनेला नेमकं तिचं काय चुकतंय ते, बघ कशी बोलायली. आता आजे तुला सांगतो हिचा भाऊ. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आता माझ्या भावाला कशाला मध्ये आणतायत, त्याने काय केलंय, त्याला अजिबात मध्ये घ्यायचं नाही, त्याचं नावही काढायचं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ आजे या असल्या बायका असतात, तुला उदाहरण दिसलं ना लगेच. अगं मी फक्त एवढं म्हणायलोय की हिचा भाऊ खरंच हुशार मुलगा आहे, चांगला मुलगा आहे, वळणदार आहे, मला असं सांगायचं होतं. पण नाही, या बायकांना पुरुषांचं ऐकूनच घेत नाही, तेच लगेच यांच्या तोंडाचा पट्टा सुरू करतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण आजी मला वाटलं हे त्या बैलाबद्दल नावं ठेवत होता म्हणून माझ्या भावालाही काही नावं ठेवता की काय.
तेव्हा सत्या लागतं, बघ बघ अजय, लगेच काढला ना गैरसमज, आता मी काही हिच्या भावाला बैल म्हणत होतो का? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या हे बघ, आधी तू बैलाबद्दल बोलला ना माहेरच्या, म्हणून तिला वाटलं असेल की तू तिच्या भावाबद्दलही तसंच बोलणार, पण तिचा गैरसमज झाला म्हणून ती बोलली, तिला वाटलं ती बोलली ना. पण मीरा, तूही सत्याचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. अगं त्याला तुझ्या भावाबद्दल चांगलं बोलायचं होतं, तूही लगेच त्याला बोलायला सुरुवात केली. हे बघा, असं करायचं नाही. आणि सत्या, तू बायकांना जे कटकटी म्हटलाय ना ते चुकीचं आहे बरं का. अरे बायकामुळे तर घर सुरू राहतं, बायकामुळे घराला घर पण राहतं. हे बघ, असं पुन्हा बोलायचं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही मी जे बोलतो ना ते अगदी खरं आहे, ही धूमकेतू पण तसली आणि सगळ्या बायका पण तसल्या. आता मात्र मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही आता बायकांबद्दल काही बोलू नका, नाहीतर बघा मी तुमच्याशी बोलणारच नाही. आता सत्याही कॉटवरती तिकडे तोंड करून बसतो आणि धूमकेतू सत्याकडे पाठ करून बसते. आता मात्र आजी लगेच सत्या आणि मीराजवळ येते आणि म्हणू लागते, सत्या मीरा, अरे असंच असतं नवरा बायकोचं नातं, दोघेही बरोबर असतात पण ते आपापल्या जागेवरती, म्हणूनच दोघांनीही भांडत बसायचं नसतं, एकमेकांच्या हातात हात देऊन संसार सुरू करायचा असतो आणि आपला संसार अगदी गोड उभा करायचा असतो. त्याच वेळेस आता आजी मात्र मीरा लगेच ढकलते सत्याच्या अंगावरती. तेव्हा सत्या जोरात ओरडतो, धूमकेतू. तेव्हा लगेच आजी मात्र हसू लागते आणि म्हणू लागते, सत्या मला काय म्हणायचं तुला लक्षात आलंय ना? आता लगेच आजी असा हाताने पाळणा हलवून दाखवते आणि लागते, सत्या मला ना लवकरात लवकर आपल्या घरात असा गोड पाळणा हललेला बघायचा आहे बरं का, करशील ना माझं स्वप्न पूर्ण सत्या? आता सत्या मात्र लाजतो, मीराही हसू लागते. सत्या पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो, हॅलो हॅलो हॅलो, हा आलो आलो असे म्हणत आता पटकन रूममधनं पळ काढतो. आजी आणि मीरा मात्र सत्याला खूपच हसत असतात. तर त्यानंतर इकडे निरूपा किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. तिला खूप झोप यायलेली असते, पण तरीही आत आता म्हातारीने कामाला लावले म्हटल्यानंतर करावंच लागेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मी ना आता पटपट स्वयंपाक बनवून घेते आणि एकदा का जेवणं झाले की मस्त दोन तास झोप मारते, म्हणजे मला जरा बरं वाटेल. तेवढ्यात आजी किचनमध्ये येते आणि म्हणू लागते, निरूपा अगं कसलं दमाने चालू आहे, जेवण आज होईल की नाही, अगं आवर की हात उचल की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो झालंयच, थोडं राहिलंय. तेव्हा लगेच आजी पटकन आता कोशिंबीर चाखून बघते आणि म्हणू लागते, निरूपा अगं तुझ्या हाताला कसली भारी चव आहे, एक नंबर झाली या कोशिंबीर, पण जरासं मीठ कमी, थोडंसं मीठ टाकत्यात आणि नीट भानावर राहून स्वयंपाक बनव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे. आता मात्र आजी तिकडनं निघून जाते. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, वाटलंच होतं ही म्हातारी ना कधीच मला चांगलं म्हणणार नाही, नेहमी कुरकुर करत असते आणि काहीतरी नावं काढत असते, खोडी काढत असते, माझ्या ना मागेच लागली ती. आता असे म्हणत आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही मला टाइमपास करायला नको, पटकन स्वयंपाक बनवूया आणि झोपून घेऊया. असे म्हणून आता घाईघाईत निरूपाने सगळ्यांसाठी निरूपा च्या हाताने स्वयंपाक बनवलेला असतो. सगळेजण आता टेबलवरती येऊन बसतात. मीरा आजी तिथेच उभी असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, समद झालंय हा, समद झालंय. तेव्हा आजी आता लगेच भांडी उघडून बघते आणि म्हणू लागते, सत्या अरे हे बघ तुझ्यासाठी काय बनवलंय, श्रीखंड पुरी. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, समद्यांचं जे सांगितलं ते बनवलंय ना. पंकज आणि देविकाही खुश होतात, म्हणजे आईने आपल्या आवडतीचंही काहीतरी केलं असेल असं त्यांना वाटू लागतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो सासूबाई हे बघा यांच्या आवडतीचं मलाई पनीर. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तुझ्या हातचं जे मलाई पनीर असतं ना तसं कोणीच बनवू शकत नाही. आता निरूपाचं सुधाकर भाऊ कौतुक करत असतात, पण निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अजून काय बनवलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा तुमच्या आवडतीची पालक भजी. आता मात्र सत्या म्हणू लागतो, आजे पालक भजी बघ ना किती मस्त झाली. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, आणि हे हे श्रीखंडपुरी या पनोतीचं असं म्हणणार. तेच निरूपा म्हणू लागते सत्याच्या आवडतीचं. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, आणि अजून? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा हा मसाले भात आणि ताकाची कढी मीराच्या आवडतीची. आता मात्र देविका आणि पंकजला धक्काच बसतो. चक्क आईने आज या सत्या आणि मीराच्या आवडीचे पदार्थ बनवलेत आणि आपल्या आवडीचं काहीच बनवलं नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, आणि निरूपा तुझ्या आवडीचा पदार्थ कुठे, तो बनवणार होती ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सासूबाई मला ना मसाले भात आवडतो. मग आता मीरालाही मसाले भात आवडतो, मग दोघींच्या वाटेचा केलाय ना, मग कशाला अजून एक पदार्थ, म्हणून नाही केला वेगळा. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे सासू सुनेची आवड एकच आहे तर. अरे बापरे निरूपा हुशारा एक नंबर. आता देविका आणि पंकज मात्र आईकडे रागाने बघत असतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, बरोबर चला आणखीन वेळ कशाला व्हायला घालायचा, निरूपा चला पटकन जेवण करून घेऊया. तेव्हा निरूपा पटकन खुर्चीवरती बसते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ए निरूपा उठ पटकन, अगं इकडे तुझी अजून सासू उभी आहे ती बिन जेवणाची आणि तू लगेच कुठे जेवायला बसली? तुझी नातसून म्हणजे तुझी सून, माझी नातसूनही अजून उभी, त्यामुळे तू सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर जेवायचंय. तेव्हा निरूपा मात्र रागानेच मीरा आणि आजीकडे बघत असते. त्याच वेळेस आजी मनाशीच म्हणू लागते, निरूपा तुला काय वाटलं समदा आवरल्यानंतर तुला गाढ झोप घेता येईल, पण ही म्हातारी असं होऊ देणार नाही हं. बघ तुझी कशी वाट लावते, असं आता आजी मनाशीच म्हणत असते. आता मात्र सगळेजण जेवायला बसलेले असतात. निरूपा मात्र वाकड्या तिकडे नजरेने आता समद्यांकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आता संध्याकाळ झाली असते. सत्या आणि मीरा आपल्या रूममधला कॉट उचलून आणतात आणि सुधाकर भाऊंसाठी मस्त गादी वगैरे अंथरून करून देतात. आणि सत्या त्या बापाला म्हणू लागतो, बाप तू खाली झोपायचं नाही हं, तुझ्या पाठीला उगाच त्रास होईल, तू या बेडवरती झोपायचं. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच त्या बेडवरती बसतात. तेव्हा निरूपा रागानेच म्हणू लागते, ए सत्या अरे बापासाठी एवढं समज करायला आहे पण आईसाठी काहीच करावंसं वाटत नाही का?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आजवर आई म्हणून तू काय केलंय माझ्यासाठी? कधी मायेने प्रेमाने जवळ घेतलंय तू? आईचं प्रेम दिलंय कधी तू मला? अगं तुझ्या त्या बबड्याला करवाळून प्रेमाने जवळ घेते, बबड्या बबड्या करत असते, तेव्हा मला कसं वाटत असेल याचा विचार केलाच निरूपा? आता सत्याच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. निरूपा मात्र गप्प बसून सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या आपल्या रूममध्ये जातो. तेव्हा धूमकेतूही रूममध्ये येते. सत्याने आता दोघांसाठी मस्त खाली गादी टाकलेली असते. तेव्हा लगेच सत्या हात जोडत धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू मला माफ कर, तुझी सोय इथे कॉटवरती असताना मी बापाला कॉट नेऊन दिला, बापाचा विचार केला धूमकेतू, मी तुझा विचार नाही केला. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, अहो यालाच तर आपल्या माणसावरचं प्रेम म्हणतात. तुम्ही आपल्या माणसाचा एवढा विचार करता, त्याच्यावरती एवढं प्रेम करता, आणखीन काय हवंय? आता मात्र मीरा प्रेमाने सत्याकडे बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.